पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकिस्तानमधील दहशतवादी आणि त्यांचे तळ उद्ध्वस्त करण्यासाठी ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल भारतीय सैन्याच्या शौर्याला आणि पराक्रमाला सलाम करण्यासाठी भाजपनं मंगळवार 20 तारखेला बुलढाणा येथे सर्वपक्षीय तिरंगा रॅलीचं आयोजन केलं आहे.
उद्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने तिरंगा रॅलीचं भव्य दिव्य आयोजन करण्यात आलंय. यामध्ये सर्वपक्षीय देशभक्त नागरिकांनी सामील व्हावं व पहलगाममध्ये पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी ज्या निष्पाप पर्यटकांचा बळी घेतला, हत्या केली, त्याचा बदला घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये ऑपरेशन सिंदूर पाकिस्तानच्या हद्दीमध्ये जाऊन भारतीय लेफ्टनंट कर्नल महिला अधिकाऱ्यांनी यशस्वी केलं, अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. ज्या भारतीय जवानांनी हे शौर्य दाखवलं, ज्या भारतीय जवानांनी बलिदान दिलं, शहीद झाले, त्या सर्वांना वंदन करण्यासाठी, त्यांना नतमस्तक होण्यासाठी उद्याच्या भव्य दिव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं. तरी सर्व पक्षीय देशप्रेमी देशभक्त नागरिकांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन मी भारतीय जनता पक्षाच्या वतीने करतोय.